जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
हातकणंगले येथील दुय्यम निबंधक श्रेणी एकचे अधिकारी दिलीपराव काळे यांनी नियमित दैनंदिन कामकाजामध्ये सन दोन हजार चोवीस पंचवीस या महसुली वर्षात उत्कृष्ट कामगिरी बजावल्याबद्दल तसेच जनतेला कायम तत्पर सेवा देत असल्यामुळे उत्कृष्ट कर्मचारी पुरस्कार देऊन गौरवण्यात आला. जिल्हा प्रशासनाची यामुळे प्रतिमा उंचवल्याबद्दल व उत्कृष्ट कर्मचारी पुरस्कार दिलीपराव काळे यांना मिळाल्यामुळे त्यांचा आदर्श घेऊन काम करून जनतेची सेवा करावी असं इतर कर्मचारीही दिलीपराव काळे यांचं कौतुक करताना म्हणत होते. दिलीपराव काळे यांना पुरस्कार मिळाल्याबद्दल आळते गावचे ग्रामपंचायत सदस्य जावेद मुजावर, राम कांबळे हातकणंगले, मनसे प्रमुख राजू गोरे व सत्यमुखचे पत्रकार तानाजी नर्मदे असे सर्वांच्या वतीने सत्कार करण्यात आला. सत्यमुख प्रतिनिधी तानाजी नर्मदे, हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.